तर एवढी मका मी ठेवलेली आहे. तर आपल्याला याचे करायचे आहे धिरडे. आणि इथं आज केलेला आहे मकाचे धिरडे आणि आंब्याचा रस. तर खूप छान असा बेत झाला होता. तर चला व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर मैत्रिणींनो, हे आहेत हिवाळ्यातले आंबे. तर उन्हाळ्यात आपण कंपल्सरी आंबे खात असतो आणि आपल्याला माहीत आहे एप्रिल मे महिन्यामध्ये फुलासा आंब्याचा सीझन असतो. पण तर हे आंबे आता नेहमीच्या आंब्यासारखे नाही, थोडेसे निब्बर असे आहेत आणि गोल गोल आहेत. तर आता याला आहे ना अशी वरचं कातडं काढून घेते मी. आणि अशा पद्धतीने आता त्याचे मगज मगज त्याचं सगळं काढून घेते आणि मग मिक्सरमध्ये आपण फिरवणार आहोत. तर अशा पद्धतीने करणार आहोत आपण आता ह्या आंब्याचा रस. तर या मोसममध्ये तर आपल्याला आंबे भेटतच नसतात, पण कधी कधी एखादं झाड असतं असं. ऋग्वेद, तुला खायचं का? तर खूप असे निब्बर आंबे असल्यामुळे पाच सहा आंबे सोलायला मला बराच वेळ लागला, अर्धा तास तरी लागला. तर मी सगळ्या आंब्याचं वरची सालं काढून घेतले आणि अशा पद्धतीने सगळा मगज एका ताटामध्ये काढून घेतला. आणि ऋग्वेद घेत होता शूटिंग. तर ऋग्वेदला मनापासून खायचं होतं रस आंब्याचा, तर तो शूटिंग घ्यायलाही तयार झाला. तर म्हटलं चल देते करून तुम्हाला रस. तर अशा पद्धतीने मी आंब्याचा रस केलाय. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि मी आलेली आहे किचनमध्ये. तर तुम्हाला दाखवलंय. तर आपण आता आंब्याचा आमरस करणार आहोत, बिन बिनमोसम आंब्याचा. तर संगीताने त्या दिवशी आणलेले होते आंबे. तर आम्हाला वाटलं ते पिकणारच नाही, पण ते खूप छान असे पिकले. कापून पाहिला तर खूप असा गोड लागला. तर ऋग्वेद ऋषांगला खायचा आहे आंब्याचा आमरस. तर आमरसाच्या काळामध्ये आम्ही रोज आमरस खाल्ला. आपल्या ज आंब्याच्या झाडाला भरपूर असे आंबे आलेले होते आणि आमरस पण खूप असा गोड लागत होता. तर पोरांना पुन्हा आठवण आली आंब्याची, आमरसाची. तर म्हटलं चला तुम्हाला मी करून देते आमरस. तर मग मी इथं तर अशा पद्धतीने हे आंबे ना सोलून घेतले आणि सगळा मगज मी या कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर त्या अगोदर आता यामध्ये मी टाकणार आहे साखर.
तर साखर टाकणार आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी आंब्याचा आमरस कसा करते ते. तर दोन तीन दिवसापासून आपली गडबड सुरू आहे धुणं कपडे धुण्याची. तर मोठे मोठे कपडे पण धुतलेत. तर कधी पाऊस येतो कधी ऊन पडतं, पळपळ पण होती कपडे काढण्यासाठी. तर आज पण भरपूर असे कपडे आम्ही धुतले. तर ज्योतीला थोडंसं झालेलं आहे सर्दी खोकला, तर ती गेलेली आहे दवाखान्यात. तर म्हटलं चला तोपर्यंत आपली स्वयंपाकाची तयारी सुरू करावी. तर आता मी आमरस करून घेते आणि आज मी करणार आहे मकाच्या मकाचे धिरडे. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मका दळून घेतलेली आहे एकदम बारीक अशी आणि ते पीठ आता मळून मी करणार आहे मकाचे धिरडे आणि आमरस. तर एकदम युनिक अशी रेसिपी आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी आज. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी पाच सहा आंब्याचा एकदम प्युअर असा आमरस बनवलाय मस्त असा. तर आता करूया धिरड्याची तयारी. तर आज आपण करणार आहोत आमरसाबरोबर मकाचे धिरडे. तर चला आता तयारी करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर संध्याकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि इथं आपण तुळशीला ही सांजवात लावलेली आहे आणि तुम्हाला दाखवते मस्त असं व्ह्यू. आपल्या केळीचे झाडं तर खूपच छान असे आलेत मस्त. आण पिलू इकडं, पिलू इकडं आण. तर आत्ता काल परवा वांगे तोडले होते पाच सहा, तर पहा परत पुन्हा वांगे. तर जादूच आहे आपल्या झाडात. हे पहा इथं सुद्धा वांग. तर ह्या वांग्याच्या झाडात आहे ना जादू असल्यासारखंच आहे. कारण आहे ना याचं सिक्रेट मी तुम्हाला सांगते. याला आहे ना आम्ही ताक केलं ना, आपण जेव्हा तूप करतो ना साईचं, तर ते ताक करतो ना, तर ते ताकाचं जे पाणी असतं ना ते सगळं या झाडाला या झाडांना टाकण्यात येतं आपल्या बागेतल्या. तर त्यामुळं असे छान असे वांगे येतात बरं का याला. तर दुसरं काही सिक्रेट नाही आहे, हे सिक्रेट आहे. ते वायाला घालण्यापेक्षा आम्ही झाडांना घालत असतो. तर संध्याकाळच्या वेळी खूप छान असं दिसतं सगळं. ऋषीकडे आण बाळा. तर ही पालक भाजी ना आपल्याला काढायची आहे आज, तर काढून घेते मी. कारण याच्या निमित्ताने काय होतं पोरांच्या पण पोटात नको तू चाकूनी काही करू नको प्रयोग. तर एकदा सगळी पालक भाजी आहे ना काढून घेते आता.
तर आपल्या हाताशी अशा भाज्या असल्या ना तर आपल्याला कधी पण करता येतात. ऋग्वेद ऋषांगी तशा भाज्या खात नाही. तर आता मी धिरड्यामध्ये त्यांना भाज्या घालणार आहे. आणि आज बाजार झालेला आहे, आज शनिवार आहे, तर आज झालेला आहे बाजार.
हा, उद्या संडे.
हा, उद्या संडे आणि उद्या आपल्याकडे एक विशेष असा मेनू आहे. तर उद्या काय आहे? तर उद्या आहेत मुगाचे आप्पे, हिरव्या मुगाचे आप्पे.
आपे
तर आज मूग भिजू घालावं लागतील संध्याकाळी आप्पे करायला, आहे का नाही?
मुग कोण कसं असतं?
तुला आवडतेत ना?
हम्म. मला तेच माहिती होतं, आपेच बनवणार आहे. आईने सांगितलेलं आहे मला.
हम्म.
दर.
तर आता आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवलाय आणि आता मी मस्त असं मकाचं पीठ कालवणार आहे. इतकं जवळून नाही घ्यायचं ते. तर एवढी अशी भाजी निघाली ही. तर चला आता पीठ कालवून घेऊया आपण धिरड्याचं. हा हा तर एवढी पालक भाजी मिळाली आणि कोथिंबीर, लसूण सोलून घेते. तर इथं आता एकदम बारीक अशी मका दळून घेतली आणि ही मकाचं पीठ आहे. तर ही आहे पालक भाजी चिरून घेतली आणि ही कोथिंबीर आणि इथं लसूण, मिरची, जिरे, मीठ याचं सगळ्याचं वाटण करायचं आहे. आणि हे आहे गव्हाचं पीठ. तर या मकाच्या पिठामध्ये थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ पण टाकायचं आहे. तर दोन वाट्या असं मकाचं पीठ आहे, तर त्यामध्ये एक वाटीभर असं गव्हाचं पीठ टाकूया आपण. पालक भाजी पण यामध्ये टाकूया. कोथिंबीर पण चिरून घेतलेली, हिरवी मिरची, जिरे याचं वाटण करून घेतलंय आणि चवीपुरतं मीठ. तर आता हे पीठ मी छान असं कालून घेते. वाटण पण यामध्ये धुवून टाकलंय थोडंसं. तर आपल्याला मकाच्या पिठाचे धिरडे करायचे आहेत, त्यामुळं थोडंसं पातळसरच पीठ कालून घ्यायचंय. तर थोडंसं घट्ट झालंय, अजून थोडंसं पाणी घालू.
थोडी कॉपी काढली का?
तरी पहा अशा पद्धतीने हे केलंय धिरड्याचं मिश्रण. थोडा वेळ आपण आता याच्यात झाकण ठेवू आणि तोपर्यंत पॅन गरम करून घेऊ अगोदर धिरडे करण्यासाठी. काय खेळ चाललाय? दादू घोडा झाला काय? अरे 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 अरे, दोन्ही घोडे पडले. तर उद्या आहे संडे, तर संडे स्पेशल मुगाचे आप्पे करायचे आहेत मुलांसाठी. तर इथं खूप छान असा पॅन तापलेला आहे. तर यावर मी आता उलथन्याने थोडंसं तेल घालून घेते, म्हणजे आपण जे मिश्रण टाकतो धिरड्याचं तर ते चिकटणार नाही. आणि आता आपण पळीने अशा पद्धतीने हे मिश्रण धिरड्याचं टाकून घेणार आहोत. तर दोन पळ्या मिश्रण मी या पॅनवर टाकून घेतलंय, तरीही खूप छान असं धिरडं तयार होतं. आणि थोडीशी पळी फिरवून आपल्याला हे पातळसं करून घ्यायचं आहे. तर ही प्रक्रिया लवकर लवकर करायची आहे, नाहीतर धिरडं उलटून पुन्हा मागं चिटकून येतं. आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिजू द्यायचं. तर दोनच मिनिटात झाकण मी पुन्हा काढलंय आणि तुम्ही पाहू शकता इथं किती छान असं धिरडं तयार झालेलं आहे. आणि पॅनपासून ते अलगही निघतंय लवकर पटकन. तर आता बघू आपण उलथून. तर हे पहा किती सुंदर असं धिरडं तयार झालंय. तर आपण यामध्ये हळद टाकली नाही, तर हा मकाचा ओरिजिनल असा कलर आहे. तर खूप असं पौष्टिक असती मका खाण्यासाठी. तर मुलांना पौष्टिक खाणं भेटण्यासाठी आपण किचनमध्ये जरूर हे प्रयोग करावेत. तर इथं ऋग्वेद ऋषांची गडबड झालेली आहे जेवणासाठी. तर असं नवीन नवीन किचनमध्ये काही पदार्थ पाहिल्यावर त्यांना दमच निघत नाही अजिबात. तर इथं ज्योती दोघांसाठी करत आहे ताट. तर आम्ही असे कप्प्याचे ताट मुलांसाठी घेतलेले आहेत. तर ऋषांकच्या बड्डेला हे ताट मी त्याला दिलेलं आहे आणि ऋग्वेदच्या बड्डेलाही हे ताट दिले. मिरची, लसूण, जिरे सगळं. तर खूप छान असे पौष्टिक लागतात धिरडे हे. तर त्यामध्ये थोडंसंच आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे. दोन वाटी मकाच्या पिठाला एक वाटी गव्हाचं पीठ आणि बाकीचं काही घातलेलं नाही, याला हळद सुद्धा घातलेलं नाही. तर हा मकाचा कलर आहे, हळद पण अजिबात घातलेली नाही. तर ओरिजिनल कलर आहे हा मकाचा. तर ऋग्वेद ऋषांगला खूप आवडले. तर आज आपण सगळे आता धिरडे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी. आणि तोपर्यंत बघा ऋग्वेद ऋषांची रिॲक्शन काय आहे ती. तर त्यांना आवडलं का नाही धिरडे आणि आमरस. हे बेत कसा आहे आजचा? छान भारी वाटतं. ऋग तुला आवडलं का? आ तर ऋग्वेद ऋषांगला खूप असे धिरडे आणि आमरस याचा बेत आवडलाय. तर थोडंसं युनिक वाटतं हे, कारण काय होतं आपल्याला ज्या त्या सीझनमध्ये जे ते फळ खायला खूप आवडतं.
तर अशा पद्धतीने मी हे सगळे धिरडे करून घेते.
पण आता थोडंसं हे थंडी सुटलेली आहे आणि या थंडीमध्ये आमरस खायचं म्हटल्यावर थोडंसं वेगळं वाटतं. तर इथे ज्योतीने मूग निसून घेतले आणि आता भिजायला टाकत आहे, कारण उद्या आहे संडे आणि सकाळी खायचे आहेत मुलांना आप्पे. तर ती करत आहे उद्याच्या आप्पेची तयारी. तर इथंच मूग तिने भिजायला टाकलेत. रात्रीच आपल्याला हे मूग भिजायला घालायचे आहेत, म्हणजे काय होतं छान असे भिजतात. तर अशा पद्धतीने मी दहाच मिनिटात सर्व असे धिरडे करून घेतलेले आहेत. तर मुलांचंही जेवण झालेलं आहे आणि आता ज्योतीला आणि मला जेवायचं आहे. तर तर आपले धिरडे कसे झालेत तर हे नक्की सांगा बरं का. तर एवढे धिरडे मी दहाच मिनिटात केलेत. आणि इथं ज्योती सोडत आहे किराणा. तर हे जिरे आहेत. तर हे धिरडे कधीही गरम गरम करून गरम गरमच खायचे, तर खूप असे भारी लागतात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले मकाचे धिरडे झालेले आहेत तयार. तर आणि आपल्याला आंबे नसतानाही आमरस ही धिरड्याबरोबर खायला मिळालेला आहे. तर खूप छान असा आमरस झालेला आहे, एकदम घट्ट असा मस्त. ऋग्वेद ऋषांगलाही आवडला आणि आम्ही आता ताव मारतो आता धिरडे आणि रसावर. तर श्यामला गरम गरम धिरडे करणार आहे तो आल्यावर, पण आता आम्ही दोघींपुरते केले. ऋग्वेद ऋषांगचं जेवण झालंय. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहत राहा आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर नवीन नवीन रेसिपी. तर आजचे हे मकाचे धिरडे कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का मैत्रिणींनो. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये असलेल्या आंब्याचा आमरस खूप छान. तर चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.